नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्यातील आज तिसरा गुरुवार आहे आणि बघा आपली अशी पूजा पूर्ण झालेली आहे. आणि आपल्याला खरं तर कर्जमुक्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. तर हे बघा आपल्याकडे असे नवीन कुंचम आलेले आहेत. ह्याच्यावरती तुम्हाला तुम्ही बघू शकता गणपत गणपती आहे, लक्ष्मी आहे आणि इकडं दोन्ही साईडला दोन गजांत लक्ष्मी आणि हे शुभ चिन्ह सुद्धा आहेत. तर खूप सुंदर अशी कुंचम आपल्याकडं आलेले आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाही. आणि ही आपली मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा. तर आपली पूजा कशी झाली ते नक्की सांगायचं आहे. देवीला नथ घालायची होती पण नथ व्यवस्थित बसत नव्हती, म्हणजे छिद्र नाही आहे त्याच्यामुळं नथ नाही घातली. तर हे बघा, आणि आज पूजा लवकर आटोपलेली आहे कारण मला एवढ्या सगळ्या कुंचमची आज पूजा करून द्यायची आहेत. हे कुंचम आहेत, आज गुरुवारीच पूजा करून द्या असं बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे आज आणि आता थोड्या वेळानंतर मी आता ह्याची पूजा करणार आहे. तर आज नैवेद्य म्हणून मी स शाबूची खीर केली होती, साबुदाण्याची खीर, तीच देवीला अर्पण केलेली आहे प्रसाद म्हणून. आणि आपली पूजा कशी झालेली आहे ते सांगायचं आहे. पोथी वाचन अजून करायचं आहे. आणि इकडं आपले स्वामी माऊली आहेत. हे बघा इकडची पण पूजा अशी झालेली आहे. पोथी वाचन करायचं आहे, आरती करायची आहे, आणखीन बरंचसं सेवा करायच्या राहिलेल्या आहेत. महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र वाचन करायचं आहे. तर ही पूजा कशी झाली नक्की सांगायचं आहे. आणि ज्यांना धनलक्ष्मी कुबेर कुंचम पाहिजे त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करायचं आहे. आपल्याकडं भरपूर स्टॉक आलेला आहे आणि इतके कुंचम आज मला सेवा करायचे आहेत. तर जितकं शक्य होईल तितक्या कुंचमची मी आज सेवा करणार आहे, म्हणजे पूजा करणार आहे. आणि आज काही पार्सल पाठवणार आहे आणि उद्या काही पार्सल पाठवणार आहे, कारण पूजा करून सगळेच पार्सल आजच देणं होणार नाही, त्याच्यामुळं काही उद्या करण आणि काही आज कुरिअर करणार आहे. तर खूप सुंदर असा लक्ष्मी कुंचम आहे आणि ही सेवा केल्यानंतर खरंच सांगते तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. तुमच्या घरात जे डोक्यावर तुमच्या कर्ज आहे ते कर्ज मिटण्यास सुद्धा तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. भरपूर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. श्री स्वामी समर्थ.